नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. जुन्नर शहर एक ऐतिहासिक शहर आहे जे मी आज फिरतो आहे. लेण्यांचं शहर आहे हे. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे आणि इथे बऱ्याच लेण्या आहेत. त्यापैकी अंबा अंबिका लेणीकडे मी सध्या येऊन पोहोचलेलो आहे. ही लेणी आपण पाहूया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या जर्नी चालू करूया.
तर जुन्नर शहरापासून साधारण 3.5 किलोमीटर अंतरावर येऊन मी पोहोचलो आहे. हा आहे जुन्नर वडज रोड आणि आता आपल्याला मानमोडी डोंगरावर जायचं आहे. इथनं रस्ता आहे, साधारण 1 किलोमीटर चालत आपण गेलो की आपल्याला नजरेस पडतील अगदी सुंदर अशा अंबा अंबिका लेण्या. तसं या मानमोडी डोंगरावर, मानमोडी पर्वतावर 3 लेणी समूह आहेत. भीमाशंकर लेणी समूह, त्यानंतर अंबांबिका लेणी समूह आणि त्यानंतर भूतलेणी समूह. तर चला निघूयात, आज बघूया अगदी सुंदर अशा अंबा अंबिका लेणी. थोडं अंतर चालून आपल्याला समोर समोर जायचं आहे आणि हे पायी रस्तेच आहे, पायवाटा आहेत. मला प्रश्न पडतो की या सुंदर अशा पर्वताला मानमोडी असं नाव का दिलं असणार? तर मग थोडं शोधलं तर माहिती पडलं की याला मानमोडी हे नाव तर अपभ्रंश आहे, खरं नाव आहे याचं मानमुकुट, मानमुकुट पर्वत. किती सुंदर नाव आहे ना. इथे ना एक सायनेज आहे आणि हा अगदी महत्त्वाचा सायनेज आहे. यावर या लेण्यांचे डिरेक्शन दाखवले आहे, म्हणजे कुठल्या भागात कुठली लेणी आहे हे सांगितलं आहे. तर बघा, जर तुम्ही मधातनं जाणार, सेंट्रल मार्गाने जाणार तर अंबा अंबिका लेणी समूह आहे आणि मग एका भागात जाणार तर भीमाशंकर लेणी आणि दुसऱ्या भागात जाणार तर भूतलेणी. मग असे हे सायनेज दाखवले. खरं तर तुम्ही अंबांबिका लेणीकडे जाणार तर त्याच्याच बाजूने आणखी एक रस्ता जातो, तो भूतलेणीकडेच जातो. तर आधी आपण अंबा अंबिका लेण्यांकडे निघूया, चला.
लेण्यांचे सायनेजच नाही आहेत कुठे, एक ते खाली आहे तेवढंच, बाकी कसं जावं इथे. ॲटलिस्ट ASIकडून काहीतरी केलं जावं.
आता मी ह्या अशा याच्यावरून जातो, जो गडद रंगाचा रस्ता आहे पायवाट, त्याने वर जावं म्हणून असं चालत चाललो आहे. काही अंतर चालून आल्यावर इथे SIकडून रेलिंग लावली आहे, पायऱ्यासुद्धा आहेत. तर मी येऊन पोहोचलो आहे. ही अंबा अंबिका लेणी आहे आणि हा जो डोंगर आहे या डोंगरांमध्ये तीन ग्रुप आहेत लेण्यांचे. एक म्हणजे अंबा अंबिका ग्रुप लेणी समूह, दुसरा म्हणजे भूत लेणी समूह आणि तिसरा आहे भीमाशंकर लेणी समूह. भीमाशंकर त्या साईडनं आहे. भूतलेणी आणि ही अंबा अंबिका लेणी. तर या डोंगराला पुराण काळामध्ये मानमुकुट डोंगर असे म्हणायचे, तो आता मानमोडीच म्हटलं जातं. तर ही लेणी मी पटकन तुम्हाला दाखवतो आणि मग आपल्याला ती भूतलेणीसुद्धा पाहायला जायचं आहे. तो बघा, पहिला भाग तर एकदम खचला आहे, दुसरा भाग इथे हा लॉक आहे, पण त्यात I don't think so काही आहे, काही नाही. हा सेलच आहे, इथे भिक्खू राहायचे, त्यामुळे नॉर्मल सेल असावेत. इथे एक पाण्याचं टाका आहे, इथे एक पाण्याचं टाका आहे. काही खंडित भाग आहेत या लेणीचे. इथे एक रूम्स होत्या, त्याही आता संपूर्ण नष्ट झाल्या आहेत. या भागातही हे विहार असावं, काहीच नाही आहे, काही नाही आहे, तरी लॉकच आहे ते. ह्या ज्या खोल्या आहेत तुम्ही आधी पाहिलं असणार, ह्या खोल्यांमध्ये पुराण काळामध्ये बौद्ध भिक्खू राहायचे आणि त्यामुळेच त्या अशा प्रकारच्या बनवल्या जायच्या. जिथे ते राहायचे त्याला विहार असे म्हणतात आणि जिथे ते पूजापाठ उपासना करायचे त्याला स्तूप किंवा चैत्यगृह असे म्हणतात. आणि जर प्रतिमा असणार ना भगवान बुद्धांच्या, तर मग तर ते महायान पंथातली लेणी असते. मी बॅग घेतो, मी बॅग तिकडे ठेवली आहे. वरच्या भागात जाण्यासाठी रस्ता आहे. इथे एक प्रतिमा आहे पण कोरलेली, ती खूप अशी प्लेन आहे. इकडे आहे स्तूप. आधी तर वंदन करा त्याला. बघा, हा पूर्ण स्तूप आहे आणि खूप सुंदर आहे आणि अजूनही तसाच आहे. आपण आहोत अंबा अंबिका लेणी पाहण्यासाठी आलो आहोत आपण. आणि याला हे बघा, हे असंही आहे नक्षीकाम, बघा बांधकाम आजचं नाही. इथे हे पाण्याचं टाका आहे.
हे आहे चैत्यगृह, खूप मोठं असं, आणि याच्यावरचं नक्षीकाम बघा, वा, ते पिंपळाचं पान जसं असतं ना तसं आहे. आणि त्याच्यावरनं धम्मलिपी किंवा ब्राह्मी लिपी जी आहे त्यामधले शब्द किंवा शिलालेख लिहिले आहेत. वा, केवढे मोठे मोठे स्तंभ आहेत. 26 नंबरची लेणी. Wow, this is amazing. हे बघा, येथेही काही लिहिलं आहे, पण आता ते कसं समजणार आपल्याला? यात काय आहे बघूया. वा, यात एक अर्धवट कोरलेला चैत्यगृह, चैत्य आहे, स्तूपच म्हणतात त्याला, आणि खूप असा उत्तुंग असा तो आहे. हे बघा, इथनंच वंदन करा. सो हा एक चैत्यगृह पाहिला आपण, जो ॲक्च्युली लॉक आहे पण खूप सुंदर आहे. इकडेही काही खोल्या आहेत, त्याही बंद आहेत, पण त्यात काही नाही आहे, ते फक्त राहण्याची जागा आहे. इथे काही नंबरसुद्धा आहे, जसं हा 27 आहे, पण इथे खूप सुंदर त्यांनी काही लिहिलं आहे. हे असं झालं आहे ना की लिहिलं आहे आणि जर तुम्हाला ही लिपी वाचता येते तरच तुम्ही हुशार, अदरवाईज तुम्हाला काहीच नाही, माहितीच नाही पडणार. पण हे I am sure की वेगवेगळे जे राजे महाराजे असतील किंवा जे लोक असतील त्यांच्या दानातूनच ह्या लेण्या तयार झाल्या आहेत. आणि जुन्नरचे भाग्य बघा, इथे कितीतरी लेण्या आहेत, यातही काही नाही आहे. सो मोस्टली काही नाही आहे, पण जे काही आहे, एक स्तूप इथे खूप सुंदरसा आहे, तो मी दाखवला आहे. अच्छा, आणखी एक जागा आहे, ते पण मी दाखवतो. यांचे खांबही खूप सुंदर आहे, पण मला वाटतं ना हे थोडे ठिसूळ आहेत, पण खूप सुंदर दिसतात. इथेही एक स्तूप होता, पण जो भग्न झाला आहे किंवा तुटला आहे, मग तो बाहेर होता मुळात. हे बघा त्यावरचं नक्षीकाम आणि हा मेसेज ब्राह्मी किंवा बोधी धम्मलिपी. हां, वा, खूप सुंदर लेणी आहे. ही आहे अंबा अंबिका लेणी. हा आहे माझा मित्र गणेश. गणेश आता ना 12वी सायन्सला आहेस?
11वी.
11th सायन्सला आहे. आणि रस्ते बघा, इथेही एक मेसेज आहे, तुम्ही वाचून सांगा.
इथून थोडं स्लो.
हो, नाहीतर डोक्याचा फार चुरा व्हायचा, रस्ताच असा आहे.
इथे प्रथम क्रमांकावरनं आम्ही वरच्या मजल्यावर आलो. इथे एक खूप सुंदर प्रतिमा होती आणि खाली काही प्राणीसुद्धा आहेत, तर पण हे खंडित आहे, सांगू शकत नाही कुणाचे आहे. इथेही होते, तेही खंडित आहे. इथे आत काही नाही आहे, काहीच नाही आहे. हे बघा रस्ते बघा. Thanks to the पुरातत्व खात्याला की त्यांनी हे बांधलं. अच्छा हां, इथे तर एक पुरातन प्रतिमा आहे. आता हे जैन प्रतिमाच आहे असं आपण म्हणूया, कारण ना इथे बघा हे वर असं आहे, पण हे माहिती नाही कुणाचे आहे, त्यामुळे तुम्ही मला सांगा. आपण यांना प्रणाम करा. दुसरं आहे, इथेही एक प्रतिमा आहे, त्यांनाही प्रणाम करा. तेही जैन तीर्थंकरांचेच आहे, कारण हे बघा हे जे आहे यावरून ते आपण समजू शकतो.
इकडे समोर आहे एक अगदी सुंदर आणि महत्त्वाची प्रतिमा, म्हणजे अंबिका मातेची प्रतिमा आहे ही. त्या लहान मुलांसोबत दाखवण्यात येतात. त्यांच्या बाजूला जैन भगवानांची सुद्धा एक प्रतिमा आहे. हे बघा, ते एका वृक्षाखाली बसलेल्या दाखवतात आणि वरच्या भागातनं इथे बघा, इकडेही एक जैन भगवान आहेत. जैन धर्मातीलच ही लेणी आहे, अगदी सुंदर. आणि यांना संरक्षक देवी म्हणून सुद्धा संबोधले जाते. त्यांना अंबा माता, अंबिका माता म्हणून सुद्धा संबोधले जाते आणि म्हणूनच खरं तर या लेणीला अंबा अंबिका लेणी म्हणून संबोधले जाते. तर ती ही लेणी आहे, पण ही खरं नंतरच्याच काळातील लेणी आहे, कारण या मूळतः बौद्ध लेण्याच आहे. तर या लेणीमधल्या जैन भगवानांना आपण नमन केले आहे. आता आपण बाहेर जाऊयात. आपण पाहतो आहोत अंबा अंबिका लेणी. तर अंबा अंबिका लेणीमधली एक महत्त्वपूर्ण, जिच्या नावावरूनच ही लेणी ओळखली जाते, ती लेणी आपण पाहिली. आणि खरं तर हे नंतरच्या काळात झालेली लेणी आहे. मूळतः या बौद्ध लेण्या आहेत आणि जुन्नरमध्ये 350पेक्षाही जास्त लेण्या आहेत आणि सर्व ह्या बौद्ध धर्मीय लेण्या आहेत. आणि ही अंबांबिका लेणी तर इसवी सन पूर्व पहिल्या शतकात खोदण्यात आलेली लेणी आहे. इकडे सातवाहन घराण्यांनीही अनेक लेण्यांमध्ये दान दिलं आहे. आणि बघा ना, आपल्याकडे लेणी पर्यटन असतं तर किती चांगलं झालं असतं ना, कारण इकडे कितीतरी लेण्या आहे, असायला हवं ना लेणी पर्यटन.
तर I hope की तुम्हाला अंबा अंबिका लेणी नक्कीच आवडली असणार. ह्या मानमोडी डोंगरावरच्या लेण्या आहेत, त्यापैकी एक अंबा अंबिका लेणी. आता मी जातो आहे भूतलेणी पाहण्यासाठी, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. हा व्हिडिओ कसा झाला आहे हे मला नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत बाय, टेक केअर.